श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील 3 गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे व्यवहारात दाखविण्यापुरतेच सुखदुःख संत बाळगतो. श्री महाराजांना फार आवडणारे एक डॉक्टर वारले. सर्वांबरोबर श्री महाराजांनी दुःख व्यक्त केले. एका जिज्ञासूने विचारले, डॉक्टर गेल्याने आम्हाला दुःख झाले, आपल्याला पण तसेच झाले का? श्री महाराज म्हणाले, तुमच्या पत्नीचे माहेर पुण्यास आहे. पत्नी पुण्यास माहेरी गेली असता ती आपल्यापाशी नाही याचा तुम्ही शोक करीत नाही. पुण्यात ती खुशाल आहे हे तुम्हाला माहीत असते. त्याचप्रमाणे जीव कोठे गेला हे माहीत असल्यामुळे मला दुःख करण्याचा प्रसंगच येत नाही. पण माझी अडचण काही वेगळीच आहे. तुम्हा सर्वांमध्ये मला राहायचे असल्याने व्यवहाराप्रमाणे मला दुःखाचे नाटक करावे लागते. नाटकातील काम बरोबर होते का नाही याची काळजी घ्यावी लागते. ही जी जबाबदारी घ्यावी लागते याचाच त्रास होतो. रामाच्या कृपेने माझे नाटक कधीही पडलेले नाही, उलट ते जास्तच चांगले वठले. श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे संतांचा उपदेश अपात्री नसतो. एक निकट शिष्य श्री महाराजांना म्हणाले, आपण इतक्या कळकळीने उपदेश करता, पण आम्ही असे हीन आहोत की आपले सांगणे गाढवापुढे वाचली गीता असे घडते. त्यावर श्री महाराज म्हणाले, ही म्हण येथे लागू पडत नाही. ती लागू केली तर सांगणाऱ्याला गाढव कोण व शहाणा कोण हे कळत नाही असा त्याचा अर्थ होईल. मी जे सांगतो त्याचा परिणाम होऊन पुष्कळ लोक वृत्ती सुधारण्याचा अभ्यास करतात. श्रीराम समर्थ.
आपल्या तिसऱ्या गोष्टीचे नाव आहे संतापाशी बोलताना हातचे काही ठेवू नये. एकजण 10 दिवसांची रजा काढून गोंदवल्यास आला. श्री महाराजांनी विचारले, किती दिवसांची सवड काढून आला आहात? तो म्हणाला, 6 दिवसांची. उरलेल्या 4 दिवसात काही घरगुती कामे तो करणार होता. श्री महाराज चटदिशी म्हणाले, तुम्ही हातचे ठेवलेले दिवस मिळवून एकंदर आकडा सांगा. तो खजील होऊन म्हणाला, तशी मी 10 दिवसांची रजा घेतली आहे. त्यावर श्री महाराज इतकेच बोलले की ज्याच्याकडे भगवंताचे प्रेम मिळावे या हेतूने आपण येतो, त्याला जर एवढे देखील कळले नाही तर तो भगवंताचे प्रेम कसे देऊ शकेल? साधक हो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.